नमस्कार, कव्हरेज डॉट कॉममध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. सकाळी एक बातमी जी आहे ते मीडियामध्ये पसरली आहे की बीडचं जे जिल्हा कारागृह आहे यामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला Mahadev gite आणि जे akshay आट Athavale आहे त्यांच्याकडून मारहाण झाल्याची जी बातमी आहे ती समोर आली होती. यानंतर आता जिल्हा कारागृहाच्या परिसरामध्ये जे आहेत ते अक्षय आठवलेचे जे नातेवाईक त्याचबरोबर त्यांच्या आई देखील आलेले आहेत. काय सांगाल, या ठिकाणी सकाळी एक बातमी आलेली आहे की अक्षय आठवलेकडून जे आहेत वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाली आहे, यामध्ये काय तथ्य आहे आणि कशाचा अर्ज घेऊन तुम्ही या ठिकाणी आला? तुम्ही तुम्ही नाही
मी मी सकाळी टी व्हीवर बातमी बघितली की वाल्मिक कराडला अक्षय आठवलेनी आणि मारलं म्हणून. त्याच्याबद्दल मी इकडं जेलवरती आले बातमी बघून. तर जेलवर आल्यावरती तर म्हणले की इथं akshay Athavale असा काय प्रकार झालेलाच नाही म्हणले, की इथं काही झालेलं नाही, त्यामुळं तुम्ही जावा म्हणले घरी. पण मी घरी गेले नाही. माझ्या मुलाचं काय झा बाहेर काढलं नाही काढलं, कुठं आहे काय आहे काय माहीत नाही मला. आणि मीडियावर अशा बातम्या टी व्हीवर सगळीकडं दाखवायला लागले तर तर त्याचं काही पोलिसांनी केलं काही नाही, कुठं आहे काय आहे असं काहीच मला माहीत नाही. आणि ज जोवर त्याची माहिती भेटत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
नक्की तुम्हालाही तुम्हाला ही बातमी जी आहे ते मीडियामधून मिळाली, तुम्हाला या ठिकाणी पोलिसांनी कोणी बोलवलं होतं?
माझ्या मुलाचं नाही, मी टी व्हीवर ती घरीच बघून आले बातमी. सगळ्या चॅनलवर बातम्या दाखवायले तर वाल्मिक अण्णाला अक्षय आठवलेंनी मारलं म्हणून.
अर्जामध्ये काय नमूद केलं आहे आणि अर्ज तुमचा घेतला नाही असं देखील सांगितलं जाते.
आम्ही इथं अर्ज केला की आम्हाला बोलणं करून द्यावा, माझा मुलगा कुठं आहे काय आहे. पण ते जेलवाले काय अर्ज घ्यायनात. ते म्हणाले तुम्ही पेटीत टाका, उद्या अर्ज देऊ, उद्या बघू, नाही तर उद्या येऊन भेट काढू. पण मी इथून जाऊ शकत नाही. माझा मुलगा कुठं आहे काय आहे, मला पोलीस प्रशासनावर अजिबात भरवसा नाही. उद्या काय बरं वाईट झालं जीवाला तर ह्याचे प्रशासन पोलीस तक हे राहतील जबाबदार. माझ्या नवऱ्याचं पण असंच केलं यांनी, खोट्या गुन्ह्यात अडकून एन्काउंटर केलं. आणि असा नवरा वारल्यापासून मु तीन मुलांवर पण ह्यांनी असा मोका टाकलेला आहे पोलिसांनी, खोटे गुन्हे टाकून. आणि आत्ता पण मधी जेलमध्ये जायच्या आधी पण त्याच्यावर म्हणले अक्षय आठवलेला इथं जीवाला धोका आहे म्हणले, त्याला जेलमध्ये घेता येत नाही. तर मग माझ्या मुलांनी स्वतःच्या रिक्सवर स्वतः शपथपत्र देऊन तो जेलमध्ये आहे. आणि आता मीडियावाले असे टी व्हीवर बातम्या दाखवायला लागलेत की अक्षय आठवलेने वाल्मिक कराडला मारलं, असं झालं तसं झालं. आणि ह्याला कुठल्या जेलला नेलं काय नेलं, कुठं जर बदली केली वाटाने म्हणले की akshay Athavale पळाला, असं झालं तसं झालं, त्याचं जर एन्काउंटर केलं तर त्याचे पोलीस प्रशासन आणि हे सर्व मीडियावाले जे बातम्या फल फ द्यायला लागलेत सगळ्या चॅनलवरती, त्याचे जबाबदार ते सगळे मीडियावाले आणि पोलीस प्रशासन राहील.
तर पोलिसांसोबत काय बोलणं झालं आहे का या घटनेमध्ये किती तथ्य आहे, खरं आहे काय हानमार झाले?
बल्ल.
का बल्लारचं ब बल्लार आमच्या ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट हे करत आहे की जेलमध्ये असताना, लॉकअपला असताना बी जास्त त्रास देणं, हे बोलणं करणं,
जेलरला जेलरला खोटे पत्र आणून दिले.
खोटे पत्र आणून दिलेत इथं. ते बल्लारचंच काम आहे, त्याच्याशिवाय दुसरं कुणीच करू शकत नाही आहे. माझ्या मुलांना खोट्या गुन्ह्यात अडकवायचं काम त्याचंच आहे एकट्याचं.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं की जी सर्व बातमी फिरत होती यामध्ये पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे की जे आहे ते या घटनेमध्ये काही तथ्य नाही. त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आता जे पी आय आहेत बल्लाळ, बल्लाळांचं शिवाय हे काम नाही असं देखील या कुटुंबियांचा जो आहे तो आरोप आहे. नक्कीच यामध्ये पुढे खरी माहिती काय समोर येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार.